नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 5 मार्च 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली आहे 3225 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7236 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7382 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, आवक आलेली आहे 940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7380 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक आलेली आहे 282 क्विंटल 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6201 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6751 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6771 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.